जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात 543 हेक्टर क्षेत्रावर शेती पिकांचे नुकसान. जिल्ह्यातील अनेक लहान मोठ्या नदी नाल्यांना पूर सदृश्य परिस्थिती निर्माण. नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्हाभरात 543 हेक्टर शेती पिकांचे नुकसान झाले आहे. यात प्रामुख्याने केळी, पपई, कापूस, सोयाबीन या पिकांचा समावेश आहे. जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील 28 गावे बाधित झाले असून, यात सर्वाधिक नुकसान नंदुरबार व शहादा तालुक्यात झाले असून, प्रशासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे पंचनामे सुरू आहे. लवकरच प्रशासनाच्या वतीने पंचनामे पूर्ण करून शासन दरबारी अहवाल सादर केले जाणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. तसेच या पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.